श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे आषाढी एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच आपल्या घरामध्ये आजारपण देखील असतं. एक मुलगा आजारी पडला की दुसरा आजारी पडत असतो. तसेच मुलांना पाहिजे तसे यश मिळत नाही. मग अभ्यासात म्हणा किंवा नोकरीत म्हणा, मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. तसे मनाजोगती नोकरी देखील मिळत नाही. असे भरपूर आयुष्यामध्ये अडचणी अडथळे असतात. तसेच काहींना संतानप्राप्ती देखील होत नाही, विवाहामध्ये अडचणी अडथळे येत असतात. तर हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर आता हे उपाय आपल्याला कधी करायचे आहे? आपण संध्याकाळी हे उपाय करायचे आहे. अगदी घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा कोणी पण हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त आपण हा जो काही उपाय करत असतो त्या उपायाबद्दल कुणालाही सांगायचे नाही. मग अगदी कितीही जवळची व्यक्ती असली तरी पण तिला सांगू नये, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटेल असे नाही. त्या व्यक्तीमध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि मग आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती खुंटते आणि आपण जो काही उपाय करत असतो तो उपाय कधीही सफल ठरत नाही. त्यामुळे तुम्ही कधी पण उपाय करत असा त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचे नाही. फक्त आपण श्रद्धेने उपाय करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. कोणता उपाय करायचा, कोणती सेवा करायची हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता आपल्याला उपाय कोणता करायचा आहे तर आपल्याला धने घ्यायचे आहे. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे असतात हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. जेव्हा पण लक्ष्मीपूजन असेल तेव्हा आपण धन्यांचा वापर हा करत असतो. तसेच धने आपल्याला या दिवशी देखील घ्यायचे आहे. प्रथम तुमची जी काही देवपूजा आहे ती देवपूजा करून घ्यायची आहे. या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्रनाम देखील पठण करावे. या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो, जी काही सेवा करत असतो ती कधीही वाया जात नाही, त्याचे अनेक पटीने आपल्याला फळ मिळते. त्यामुळे तुम्ही या दिवशी या सेवा जरूर कराव्यात. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. आपल्या घरामधील काही वस्तू या माता लक्ष्मी स्वरूप असतात, त्यामध्ये धने देखील आहे. मग आपल्या घरातील धने, तांदूळ, साखर या गोष्टी कधीही संपू द्यायच्या नाही. अगदी त्या गोष्टी संपण्याच्या अगोदरच तुम्ही त्या डब्यामध्ये परत तांदूळ, साखर, धने हे टाकावेत. पण त्या वस्तू आपल्या घरातून जर संपल्या तर माता लक्ष्मी ही निघून जात असते असे म्हणतात. त्यामुळे आपल्या घरामधील धने हे कधीही संपू द्यायचे नाही. आता आपण थोडेसे धने घ्यायचे आहे. अगदी तुम्ही 11 धने किंवा 21 धने घेतले तरी पण चालेल.
देवापुढं बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे, एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्यानंतर छोटंसं लाल कपडा घ्यायचा आहे. छोटंसं लाल वस्त्र असलं तरी पण चालेल, अगदी आपल्या हाताएवढं घ्या किंवा त्यापेक्षाही बारीक घेतलं तरी पण चालेल. आता हे लाल वस्त्र आपल्याला भगवान विष्णू समोर ठेवायचं आहे. भगवान विष्णूंचा फोटो, मूर्ती नसेल तर तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असेलच, तर बाळकृष्णासमोर किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांसमोर ठेवलं तरी पण चालेल. आता हे लाल वस्त्र ठेवल्यानंतर आपण त्यावरती 21 धने किंवा 11 धने ठेवायचे आहे. त्यानंतर आपण तांदूळ घ्यायचे आहे. आपण 11 किंवा 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहे. तांदूळ घेताना ते तांदूळ देखील अखंड असायला हवेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत असे आपण तांदूळ घ्यायचे आहे. ते तांदूळ आपल्याला त्या धन्यांवरती ठेवायचे आहे. तसेच आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि हे काळे तीळ आपल्याला त्या तांदळावरती ठेवायचे आहे. या ज्या काही 3 वस्तू आहे त्या 3 वस्तूंची आपल्याला पोटली बनवायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायची आहे. उजव्या हातामध्ये ठेवल्यानंतर मूठ बंद करायचं आहे आणि आपल्याला महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकममध्ये खूप म्हणजे खूप ताकद आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आता 16 वेळा जर तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी मोबाईलवरती देखील महालक्ष्मी अष्टकम लावून देऊ शकता. मग तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. फक्त जेव्हा श्रवण करत असता तेव्हा देखील आपण ही जी काही पोटली आहे ती आपण आपल्या उजव्या हातामध्येच ठेवायची आहे. आता हे सर्व म्हणून झाल्यानंतर आपण देवाकडे प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग धनप्राप्ती होत नसेल किंवा घरामध्ये इतरही काही अडचणी असतील तर ते सर्व तुम्ही भगवान विष्णूंना सांगावे आणि ती पोटली आपल्याला भगवान विष्णूंसमोर ठेवायची आहे. अगदी 15 मिनिटासाठी किंवा 20 मिनिटासाठी तुम्ही ही पोटली तिथे ठेवायची आहे. नंतर आपण थोड्या वेळाने ही पोटली उचलायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाला ही पोटली बांधायची आहे. मग तुम्ही उजव्या साईडला बांधली तरी पण चालेल किंवा मुख्य दरवाजाच्या सेंटरला बांधली तरी पण चालेल. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल. तसेच आपण जेव्हा ही पोटली बांधत असतो तेव्हा माता लक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणत राहायचा आहे. पोटली बांधून झाल्यानंतर आपण त्या पोटलीचे दर्शन घ्यायचं आहे आणि म्हणायचे आहे की माझ्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासू नये, तसेच माझ्या घरावरती कोणतंही संकट आणि विघ्न येऊ नये, माझ्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीही व्हावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.